hanuman jayanti की जन्मोत्सव नेमकं योग्य आहे तरी काय, हा प्रश्न सध्या अनेकांच्या मनात आहे. चला तर मग या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. hanuman janotsav हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा आणि भक्तिभावाने भरलेला सण आहे. संपूर्ण भारतभर, विशेषतः उत्तर भारत, महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये हा सण मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. हनुमान हे प्रभू श्रीरामांचे परमभक्त, अपार शक्ती, बुद्धी आणि निष्ठेचे प्रतीक मानले जातात. धार्मिक ग्रंथानुसार हनुमानाचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला झाला होता, त्यामुळे हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून ओळखला जातो. पण बहुतेक वेळा लोक यालाच hanuman jayanti म्हणतात, जे धार्मिक दृष्टिकोनातून आणि भाषाशास्त्रीय दृष्ट्या अचूक नाही. जयंती हा शब्द अशा व्यक्तीच्या स्मरणासाठी वापरला जातो जी व्यक्ती या जगात हयात नाही, जसे की गांधी जयंती, आंबेडकर जयंती. या दिवशी या महान व्यक्तींच्या जन्माची आठवण करून त्यांना आदरांजली अर्पण केली जाते. या उलट जन्मोत्सव हा शब्द अशा व्यक्तीसाठी वापरला जातो जी अजूनही जिवंत आहे किंवा ज्याला अमरत्व प्राप्त झाले आहे. हनुमान हे अशाच चिरंजीवापैकी एक आहे. वाल्मिकी रामायणसह अनेक पुराणांमध्ये सांगितले गेलं आहे की प्रभू श्रीरामांनी हनुमानाला अमरत्वाचं वरदान दिलं, ज्यामुळे हनुमान आज या पृथ्वीतलावर असल्याचं मानलं जातं. पुराणांनुसार हनुमान हे सप्त चिरंजीवापैकी एक आहे. अश्वत्थामा, बली, व्यास, हनुमान, विभीषण, कृपाचार्य आणि परशुराम या सात व्यक्ती आजही अमर मानल्या जातात. त्यामुळे हनुमानाच्या संदर्भात जयंती हा शब्द वापरणं चुकीचं मानलं जातं. अनेक धर्मतज्ञांच्या मते त्यांच्या अमरत्वामुळे त्यांचा जन्मोत्सव साजरा करणं अधिक योग्य आहे, कारण जयंती म्हटल्यास त्यांचं अमरत्व नाकारल्यासारखंच होईल. म्हणूनच हनुमान हे अमर असल्याने आपण hanuman jayanti नव्हे तर hanuman janotsav साजरा करतो. हा केवळ भाषेतील फरक नाही, तर एक महत्त्वाचा धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोन आहे. आपण आजच्या या दिवशी हनुमानाच्या गुणांचं स्मरण करून आपलं जीवन अधिक सकारात्मक, शक्तिशाली आणि भक्तिपूर्ण बनवण्याचा संकल्प करूया. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.